नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के आणि आनंदाचे ए टी एम या मालिकेतनं मी काही प्रेरणादायी गोष्टी आपल्याला सांगतो आहे. मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मॅनेजर म्हणून लक्ष्मीपुरी कोल्हापूरला होतो आणि मार्केटिंगची ती तत्त्व आहेत त्याच्यात या भागातलं जे जे महत्त्वाचं आहे ते आपल्याकडं आलं का नाही हे पाहायचं असतं. त्यातल्या पीजमधला पहिला पी प्लेस आहे. प्लेस म्हटलं कोल्हापुरात युनिव्हर्सिटी आहे आणि त्याचं खातं आपल्याकडं नाही, म्हटलं हे कसं काय? ते म्हटले नाही अहो, ते काय आहे, जास्तीत जास्त त्यांचं कोऑपरेटिव्ह बँकेत आहे, स्टेट बँकेतही आहे, आपल्याकडं नाही आहे. म्हटलं काय प्रयत्न नाही, म्हणजे फार प्रयत्न केले तसं नाही, पण एक दोनदा विचारलं होतं पण नाही मिळालेलं आपलं. म्हटलं कसं मिळत नाही, विद्यापीठानं एवढं सगळे विद्यार्थी तयार करायचे, एवढं मोठंच संस्थान इथं आहे ते एक, तर त्याचं आपल्याकडं आलंच पाहिजे म्हटलं. धनाग्रे सर म्हणून तिथं कुलगुरू म्हणून नेमले होते. त्यांची नेमणूक झाली आहे कळल्याबरोबर मी त्यांना जाऊन भेटलो आणि एक गुच्छ देऊन त्यांना नमस्कार केला. म्हटलं तुम्ही आता इथं कुलगुरू म्हणून आलेला आहात, अभिनंदन करायला मी बँक ऑफ महाराष्ट्रतर्फे आलो आहे. त्यांनाही बरं वाटलं, हे आपल्याला भेटायला आलेले आहेत. आणि त्याच्यानंतर पुन्हा मी त्यांना एक अर्ज दिला की आपलं खातं आमच्याकडे उघडावं. त्याला काही प्रतिसाद आला नाही आणि खातं काही येत नव्हतं. मग मी त्यांना फक्त म्हटलं मला तुमची भेट द्या, बाकी काही नाही, मला तुम्हाला भेटायचं आहे. आणि त्यांनी ती भेट दिली. त्यावेळेला मी त्यांना भेटलो आणि म्हणालो की अहो आम्हाला तुमची ठेवी वगैरे द्या, एवढं मोठं विद्यापीठाचं आहे. ते म्हणाले काय आहे, आम्हाला विद्यापीठाचाही कसा लाभ होईल हे पाहायला लागतं आणि तुमचा व्याजाचा दर आहे हा कमी आहे, इथल्या सहकारी बँकांचा जादा आहे. म्हटलं तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे आणि तुम्ही ते हित पाहताय हेही चांगलंच आहे, पण म्हटलं अजून काही गोष्टी आहेत. तुमचे ग्राहक म्हणजे कोण हो? तर माझ्या दृष्टीनं तुमचे विद्यार्थी, तुमचे प्राध्यापक, तुमचे पेपर तपासून देणारे गावोगावी असणारे प्राध्यापक, हे तुमचे ग्राहक आहेत. तर यांना समाधान द्यायला पाहिजे. आज म्हटलं अशी तक्रार आहे सगळ्यांची की पेपर तपासल्यावर आम्हाला चेकच लवकर मिळत नाहीत. तो चेक मिळणार, तो पोस्टानं केव्हा तरी येणार, त्याच्यानंतर आम्ही तो बँकेत भरणार, मग पुन्हा तो कोल्हापूरला जाणार आणि त्याच्या पेमेंट येणार. तो म्हटलं बँक ऑफ महाराष्ट्र ही एवढी एक आहे की महाराष्ट्रात आज जास्तीत जास्त शाखा असलेली बँक आहे की ज्याची शाखा कोल्हापुरात आहे. आपण जर आमच्याकडे खातं उघडलं तर आम्ही ही व्यवस्था करू. तुम्ही चेक कशाला द्यायचे? तुम्ही यादी दिली की आम्ही त्या त्या लोकांना सांगू तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खाते ठेवा, त्याच्यात आम्ही जमा करून टाकतो. ही गोष्ट करू. दुसरा मी माझा हुकमाचा एक्का काढला, तो म्हणजे म्हटलं गोरगरिबांना कर्ज द्यायची हे काम बँक ऑफ महाराष्ट्र करत असतं. प्रायोरिटी सेक्टरला आम्ही कर्ज देतो, त्या प्रमाणात तुम्ही ठेवी द्या, हाही मुद्दा त्यांना सांगितला. अनेक पद्धतीने मुलांची फी गोळा करायची आहे, ती करायला तुम्हाला किती स्टाफ लागतो आणि किती व्याप होतो, इथं रांगात मुलं उभी राहतात, त्याच्यापेक्षा आम्ही काय करू, आमच्या इथे बँकेत आपल्या खात्यात जमा करायला सांगू आणि त्याचं स्टेटमेंट तुम्हाला देत जाऊ. त्यांच्या लक्षात आलं यांनी खूप अभ्यास केला आहे आणि आपल्या हिताच्या अनेक गोष्टी सांगतात, केवळ व्याजाकडे बघून चालणार नाही. पण ते म्हणाले मी काय करतो, तुम्ही मला एक दिशा दिली आहे, मी ज्या ज्या बँकांना आमच्याकडे खाते उघडायचे त्या राष्ट्रीयकृत बँकातल्या एक पाच सहा जणांना बोलवतो आणि त्यांच्या मुलाखती घेतो आम्ही आणि त्यातनं ठरवतो. म्हणून खातं उघडणाऱ्या बँकर्सच्या मुलाखती त्यांनी ठेवल्या, त्याच्यात मी गेलो होतो आणि मी इतकी तयारी केलेली त्यांना सांगितली, फी जमा करून घेतो, शिक्षकांची प्राध्यापकांची पेमेंट करतो, पेपर तपासणाऱ्यांचे पैसे देतो, या सगळ्या गोष्टी मी करतो. हे म्हटल्यावर त्यांनी सांगितलं मान्य आहे आणि विद्यापीठाचं खातंसुद्धा माझ्याकडे येऊ शकलं. आता विद्यापीठाचं खातं आलं म्हणजे एक सबंध स्टाफमध्ये असं एक चेतना पसरली ना की कोल्हापुरातलं एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजे विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठाचं खातं आमच्याकडं आहे, त्याचे प्राध्यापक आता यायला लागलेत. त्यांच्या दृष्टीने काय सांगितलं, पण मला लाभ किती झाले बघा, दूरगामी लाभ आहेत हे.
मी त्यांना सांगितलं, ही जी सेवा आहे की तुम्ही फी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये भरू शकता, ही सर्व महाविद्यालयामध्ये लावा. त्यामुळं बँक ऑफ महाराष्ट्राची जे मोफत जाहिरात सर्व कॉलेजेसमधनं लागली की तुम्ही फी कॉलेजमध्ये भरा, नाही तर बँकेत भरली तरी चालेल, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये या खात्यात भरता येईल. प्राध्यापकांना त्यांची पेमेंट मिळायला लागली. हाही भाग एक चांगला झाला. म्हणजे एक गोष्ट केल्यावर कितीपर्यंत दूरगामी होतं, म्हणजे आमचा स्टाफ मोटिवेटेड झालाच, त्याबरोबर व्यवसाय मिळाला आणि शि शिवाजी विद्यापीठाची बँक म्हणून एक बँक ऑफ महाराष्ट्र हा नावलौकिक त्यातनं झाला. त्याचा पुढं आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडनं खरेदी करता काही वस्तू, स्टेशनरी घेता, पेट्रोल घेता, तर त्यांची पेमेंट करायची आहेत, तीसुद्धा आम्ही भराभर करू शकू या खात्यातनं. त्यांना सांगा इथं आहे. त्याचं कारण काय, बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखा सगळीकडे आहेत, जवळपास जाऊन तुम्ही त्यातनं तो व्यवहार करू शकाल. हे त्यांच्यावर बिंबवल्यामुळं शिवाजी विद्यापीठाचं एक खातं मिळालं. एक खातं जर मोठं मिळालं तर त्याचे सप्लायर, त्यांचे संबंधित सगळे लोक यांच्यापर्यंत आपल्या बँकेचं नाव जातं आणि ते त्या त्या ठिकाणी ती खाते उघडतात. त्यांना आमच्या ठेवीचं, कर्जाचं, सर्व याची जी आमची ध्येय आहेत ती पुरी करायला आम्हाला त्याचा फार उपयोग झाला. आणि विशेष म्हणजे सर्व कर्मचारी सांगायला लागले, अरे शिवाजी विद्यापीठाचं आमच्याकडं खातं आहे, महालक्ष्मीचं आमच्याकडं खातं आहे, जे जे काही कोल्हापुरात मोठं आहे त्याचं आमच्याकडं खातं आहे, असं सांगायला. आणि मग आपण असं काहीतरी केलं पाहिजे ही स्टाफमध्ये संबंध एक लहर पसरली. मला आठवतं एकदा झोनल मॅनेजर तिथं आले असताना सांगितलं, आम्ही ह्या लक्ष्मीपुरी कोल्हापुरात रस्त्याच्या त्या टोकापासून या टोकापर्यंत प्रत्येकाचं खातं आमच्याकडे आहे. हे आम्ही का सांगू शकलो, तर आम्ही तिथं तिथं गेलेलो होतो. आणि सुलोचना या अभिनेत्री त्यांच्या जागेत आमची शाखा होती आधी, त्यांचाही एक आनंद आहे की अरे आम्ही यांनाही सेवा देऊ शकत होतो, अशा गोष्टी करायला लागल्या. पुढे जगदीश खेबुडकरांचं खातं आणलं, बाबा कदम कादंबरीकार यांचं खातं मिळालं, रमेश देव सिनेनट त्यांच्या मातोश्रींचं त्यांच्या घरी जाऊन खातं आणलं. ही स म्हणजे संपूर्ण एक त्यांच्यामध्ये चेतना निर्माण झाली, अरे आपली ब्रांच वाढते. नेहमी मॅनेजरनं इथं काहीतरी घडतंय घडतंय असं दाखवायला लागतं, त्यालाच लीडरशिप म्हणतात. अशा प्रेरणादायी गोष्टी आपल्यालाही आवडल्या असतील तर त्या जास्तीत जास्त शेअर करा. पुढं चला. धन्यवाद.